नमस्कार सर, माझं नाव आप्पासाहेब लहू मोरे, राहणार कडेगाव, तालुका बदनापूर, जिल्हा जालना. ओंकार हे वाण आमच्या गावात गेल्या वर्षी दोन चार जणांनी लावले होते, तर त्यांनी चांगलं चांगलं सांगितले बा, चांगलं वाण आहे म्हणून आपण हे दोन बॅग लावलेले आहे औंधा. तर तुम्ही बघू शकताय आताच्या परिस्थितीत पाऊस नसताना सुद्धा गळ फांद्या, तुमचे बोंड लागण्याची संख्या ते खूप जवळजवळ आहे. आता सध्याच्या घडीला चाळीस ते पन्नास बोंड पकलेले आहे आणि वर सुद्धा माल आहे. पण आता प परिस्थिती अशी आहे की पाऊसच नाही, त्याच्यात सुद्धा ती चांगली दिसू राहिली दिसून आलेली आहे. आणि तुम्ही बघू शकता याला किती बोंड आहे आणि बोंडाची साईजसुद्धा मोठी व मध्यम स्वरूपात आहे, खूप बारीक बी नाही आणि मोठी पण नाही, चांगली साईज आहे.
शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता आपण?
शेतकऱ्याला हेच सांगू शकतो का तुम्ही ओंकार हे वाण लावा, चांगलं एक त्याला रोगप्रतिकारशक्तीसुद्धा चांगली आहे आणि फवारणीचा खर्च कमी आहे, खूप कमी खर्च याला फवारणीचा, इतर वाणापेक्षा सुद्धा चांगली.
डेरा
डेरा गिरा मस्त केलेला आहे.
चांगला आहे.
हा, एक नंबर डेरा आहे, बघू शकता तुम्ही.
आणि एका लाईनला किती किती बोंड आहेत सध्या?
एका लाईनला एक दोन तीन चार चार पाच चार पाच बोंड एका फांदीला आहे तिला सध्याच्या घडी.
इत- इथं पण
बघू शकता तुम्ही, चार पाच पाच सहा बोंड तर वरच आहे. एक दोन तीन चार पाच सहा अशी पाच सहा चार मस्त बोंड आहे. खाली गळ फांद्या जवळ जवळ आहे खूप.
काय सांगू इच्छिते तर लोकांना?
हेच की बा लावा तुम्ही हे हुंकार आहे, धरती कंपनीचं वाण आहे हुंकार सत्तर सदुसष्ट नंबर एक तीस सत्तर हुंकार तीस सत्तर नंबर एक वाण आहे.
हुंकार तीस सत्तर तीस सत्तर
लावलं बस हा पुरते लावायला, म्हणजे आपल्याला चांगलं वाटलं आतापर्यंत.
पुरते लावायला पुरते.
बा पाऊस नसताना सुद्धा ते चांगलं आहे इतर वाहनापेक्षा.
धन्यवाद.